नमस्कार, रणरागिनी न्यूजमध्ये आपले स्वागत. मंत्रालयात प्रवेश घेण्यासाठी जनतेला होत आहे नाहक त्रास. संपूर्ण महाराष्ट्रातून गोरगरीब जनता न्याय मिळावा म्हणून महत्त्वाचे काम घेऊन मंत्रालयात येत असते. त्याचबरोबर राहण्याची सोय नसते. लांबून आलेली स्त्री पुरुषांचे खूपच हाल होत असताना आता महाराष्ट्र शासनाने मंत्रालयात प्रवेशासाठी नवीन पद्धती चालू केली आहे. ती म्हणजे डीजी ॲपद्वारे नोंदणी करायची. लोकांना होणारा त्रास. मंत्रालय परिसरात जास्त गर्दी असल्याकारणाने इंटरनेट सेवा व्यवस्थित चालत नाही. डीजी ॲप डाउनलोड होत नाही आणि जरी झाले तरी आधार कार्डवरचा फोटो आणि आत्ताचा फोटो मॅच होत नाही, मोबाईल नंबर मॅच होत नाही. अशातच जनतेचा फार वेळ जात आहे. 4-4 तास लाईनला उभा राहूनही नंबर लागत नाही. अशा सुविधा महाराष्ट्र शासन जर समाजातील जनतेला देत असतील तर अशा सुविधेचा नेमका कोणाला फायदा होत आहे हे जनतेच्या लक्षात येत नाही, अशी मंत्रालय परिसरात चर्चा होत असताना दिसून आली. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमचं YouTube channel Ranragini News like, share, subscribe करा. धन्यवाद.